ಶಿವವ್ಯಾಖ್ಯಾನದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ಚಂದಗಡ ವಿಧಾನಸಭಾ ಆಸಕ್ತ ಅಭ್ಯರ್ಥಿ ಡಾಕ್ಟರ್ ನಂದಾತಾಯಿ ಕುಪೇಕರ್-ಬಾಭುಳ್ಕರ್ ಅವರು ಶಿವರಾಯರ ಚಿಂತನೆಗಳ ಜಾಗರಣೆ ಮಾಡುವುದರ ಜೊತೆಗೆ ಯುವಕರು ರಾಜಕಾರಣದಲ್ಲಿ ಸಕ್ರಿಯವಾಗಿ ಭಾಗವಹಿಸುವ ದಿನ ಮಹತ್ವವನ್ನು ಸ್ಪಷ್ಟಪಡಿಸಿದರು. ದೇಶದ ಭವಿಷ್ಯ ಹೊಳೆಯುವಂತೆ ಆಗಬೇಕಾದ್ರೆ ಯುವಕರು ರಾಜಕಾರಣದಲ್ಲಿ ಮುಂದಾಗಬೇಕು. ನನ್ನ ತಂದೆ ದಿವಂಗತ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಕುಪೇಕರ್ ಮತ್ತು ನನ್ನ ತಾಯಿ ಸಂಧ್ಯಾತಾಯಿ ಕುಪೇಕರ್ ಅವರ ದಾರಿಯಲ್ಲೇ ಚಂದಗಡದ ಅಭಿವೃದ್ಧಿಗಾಗಿ ನಾನು ಸಂಕಲ್ಪಗೊಂಡಿದ್ದೇನೆ ಎಂದರು.
तर माणसं हरणार नाहीत, आपलं काही जमणार नाही. या राजांचा जीव गडात नाही, किल्ल्यात नाही, प्रांतांना प्रदेशात नाही. या राजांचा जीव आहे इथल्या रयतेत. आणि या मिर्झा राजा जयसिंगांना ती रयत छळायला सुरुवात केली. खुलेआम कत्तली चालू झाल्या, आक्रोश किंकाळ्या, आरोळ्या रक्ताच्या चिळकांड्या, मुडद्यांचे ढीग. राजे व्याकुळले. राज्य कुणासाठी? रयतेसाठीच ना. मग रयतच वाचत नसेल तर राज्य वाचून उपयोग काय?
ताई, आज अ, प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील अ, यांचं शिवव्याख्यान होतं. त्याचबरोबर अ, काही अ, स्पर्धकांचे अ, शिवव्याख्यानावरती अ, स्पर्धा ठेवलेली आहे. तर अ, याबाबत तुमच्या काय भावना आहेत आणि हा कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
हा उपक्रम आम्ही एक सामाजिक उपक्रम म्हणून राबवलेला आहे. तुमच्या लक्षात आला असेल, तुम्ही कार्यक्रम बघितलेला आहे. इथं कुठलाही राजकीय विषय नव्हता. गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात जी परिस्थिती निर्माण झालेली आहे की विशेषतः राजकीय लोकांच्या निष्ठेवर प्रश्नचिन्ह उभारलेलं आहे आणि बाकी पण जे प्रश्न समाजात निर्माण झालेले आहेत, महिलांच्या सुरक्षिततेचा असेल, वाढत्या भ्रष्टाचाराचा असेल, अशावेळी एक विचार सगळ्यांच्यातून आमच्या पुढं आला की कुठंतरी या युवकांचं प्रबोधन होणं गरजेचं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारखा मोठा आदर्श या महाराष्ट्रात कुठला नाही आहे. तर त्या व्याख्याना माध्यम व्याख्यानाच्या माध्यमाद्वारे या युवकांपर्यंत पोचावं आणि कुठंतरी त्यांच्यावर हे चांगले संस्कार घडावे. जसं एका छोट्या वक्त्यानं सांगितलं, म्हणजे खूप त्याने तीन वाक्यात सांगितलं की मराठे रुकते नाही, मराठे झुकते नाही और मराठे बिकते नाही. हा अवघ्या महाराष्ट्राला एक संदेश या दहा वर्षाच्या मुलानं दिलेला आहे. आणि हीच निष्ठा आणि हाच स्वाभिमान घेऊन चंदगडची जनता ही अतिशय इतिहासप्रेमी, शिवप्रेमी जनता आहे, ती हा संदेश घेऊन नक्कीच इथून पुढे वाटचाल करेल असा मला विश्वास आहे.
अ,
ಶಿವರಾಯರ ಪ್ರೇರಣಾದಾಯಕ ಚಿಂತನೆಗಳನ್ನು ಜಾಗೃತಗೊಳಿಸಿದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಿಂದ ಯುವಕರಲ್ಲಿ ಹೊಸ ಉತ್ಸಾಹ ಮೂಡಿದೆ. ಈ ಮಾರ್ಗವಾಗಿ ಮುಂದುವರಿಯುವ ಮೂಲಕ ಶಿವರಾಯರ ಚಿಂತನೆಗಳಿಗೆ ಅನುಸಾರವಾಗಿ ಕಾರ್ಯ ಮಾಡುವುದೇ ನಿಜವಾದ ದೇಶ ಸೇವೆ ಎಂದರು. Ravi Patil, K M M Kannada, Chandgad.